Good morning everyone. दिवसाच्या सुरुवातीला विशेष काही नव्हतं, पण आज कोजागिरी पौर्णिमा आहे म्हणून दूध छान तापवलं. खीर तयार केल्यानंतर आम्ही चंद्राच्या शोधात
happy कोजागिरी पौर्णिमा.
हा, काय दिसलं ना?
तिकडनं. अरे हा, इथंच ठेवा.
चंद्राच्या शोधात आम्ही बिल्डिंगच्या खाली आलो, कारण बिल्डिंग मधून आम्हाला चंद्र दिसतच नव्हता. आमच्या बी विंग कडून चंद्र दिसतच नाही, म्हणून आम्ही ए विंग कडे जाऊन चंद्र बघितला आणि शेवटी आम्ही चंद्राला शोधलंच. ठेवल्यावर टेबलाच्या आजूबाजूने रांगोळी काढली, रांगोळीला हळदी कुंकू वाहिलं, दुधाला वाहिलं आणि शेवटी आज ज्याचा विशेष दिवस आहे म्हणजे चंद्राचा, तर चंद्रालाही हळदी कुंकू अर्पण करून त्याची पूजा केली. आज चंद्र प्रकाश असतो त्याची फ्रिक्वेन्सी खूप हाय असते आणि असं म्हणतात की चंद्राचा प्रकाश जर दुधावर पडला तर ते दूध नसून अमृत होऊन जातं. चंद्राच्या चमचमीत प्रकाशात दुधाचं अमृत तर होतच होतं, त्याचबरोबर आमच्या मम्मींना गुलाबाईचे गाणे आठवले. Please listen it.
खिडकीत जाऊ खिडकी तोचा साबू गुलाबाई नाव ठेवा बाबू.
अमृतमय दूध आणल्यानंतर देवघरात देवीला नैवेद्य दिला. त्यानंतर घरातल्या सगळ्या मेंबर्सला अमृत सर्व केलं. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी अमृताचं प्राशन केलं. तुम्ही केलं होतं का कोजागिरीला अमृताचं प्राशन? सगळ्यांना अमृत दिल्यानंतर मीही थोडं अमृत प्राशन केलंय. तुम्हा सगळ्यांना आमच्याकडून कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. ऍक्च्युली शिवायला कोजागिरी म्हणता येत नाही, तर म्हणतो गिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणून तुम्हा सगळ्यांना शिवायकडून गिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.